कार्यशाळेमध्ये आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय आपल्याला इकडे फायबर मॉडेल बघायला मिळतील. सर्व गणपतीची मूर्ती आहे सुंदर अशी आणि ती पॅकिंग होते दोस्तो. इथे आपण बघतोय की आताच याला बॉडी कलर दिलेला आहे या मूर्तीला आणि ती सुकवण्यासाठी ठेवलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अवघ्या काही दिवसांवरतीच maghi ganeshotsav सुरू होणार आहे, म्हणजे अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. त्यासाठी आज आपण जात आहोत लोअर परळला ए टू झेड इंडस्ट्रियलमध्ये trimurti artsला ब भेट देण्यासाठी आणि विशालदादा सुप्रसिद्ध मूर्तिकार यांच्या कार्यशाळेला आज आपण भेट देणार आहोत. बघणार आहोत यंदा त्यांनी मातीमध्ये कोणते नवीन मॉडेल काढलेले आहेत आणि फायबरचे जे मॉडेल दादा बनवतो त्या त्याबद्दलही माहिती जाणून घेणार आहोत, नवीन मॉडेल बघणार आहोत. तर आपल्या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे trimurti arts विशालदादाच्या कार्यशाळेमध्ये आणि तुम्ही इथे बघता इथे मॅसेज लिहिलेला आहे, नमस्कार, माझे रंगकाम सुरू झालेले आहे, आपली भेट लवकरात लवकर घडावी यासाठी सर्व कलाकार प्रयत्नशील आहेत, त्याकरता कार्यशाळेतील प्रवेश बंद ठेवण्यात आलेला आहे, कृपया सहकार्य करावे ही विनंती. आता आपली भेट लवकरच, म्हणजे माघी गणपतीचं काम रंगकाम आता चालू होणार आहे. तर आता आपण आज जाऊया विशालदादाच्या कार्यशाळेत. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत विशालदादाच्या कार्यशाळेमध्ये आणि माघी गणपतीसाठी आपण इकडे बघतोय खूप सुंदर असे मॉडेल बनवलेले आहेत पंधरा इंचापासून. ते आपण बघू शकतो खूप प्रमाणामध्ये माघी गणपतीसाठी मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि नवीन मॉडेल आहे सर्व. ते वरती आपण बघतोय सुंदर असे गणपतीचे नवीन नवीन रूप आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत आणि सर्व बालरूप आहेत. इथेही आपला एक मित्र आहे, तो इथे मूर्ती बनवतोय. की तर आपला इकडे मित्र आहे आणि दहा इंचाची आपण इकडे मूर्ती बघतोय, खूप सुंदर अशी बनवतोय तो. नाव काय तुझं?
उत्सव.
उत्सव. उत्सव आपला मित्र आहे, मूर्तिकार आहे आणि दादाकडे तो काम करतो. तर मूर्ती बनवतोय तो खूप सुंदर अशी मातीची मूर्ती. आणि किती दिवस लागले म्हणजे मूर्ती बनवायला?
दोन दिवस.
दोन दिवस ना, पूर्ण फिनिशिंग वगैरे. आता फिनिशिंगचं काम चालू आहे त्याचं, संपलं.
संपलं आता मोस्टली.
ओके
आता त्याच्या खालची पुराची डिझाईन बाकी आहे, ते झालं की संपलं.
ओके. तर आपण इथे बघतोय कुराची डिझाईन आहे करायची, बाकी फिनिशिंग वगैरे खूप सुंदर अशी केलेली आहे आणि दहा इंचाची मूर्ती आहे. ऑर्डरची आहे ना मागीसाठी, म्हणजे ओके प्रॅक्टिससाठी.
नाही नाही नाही, हे अशीच प्रॅक्टिससाठी बनवली.
ओके, प्रॅक्टिससाठी बनवलेली आहे त्यांनी खूप सुंदर अशी मूर्ती. जर कोणाला मागीमध्ये पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. दहा इंचांची मूर्ती आहे.
तर आता आपण इकडे बघतोय अ, वासरासोबत खेळताना आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती बघायला मिळते. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि हे सगळे अ, विशालदादाचे जे स्टुडंट आहेत, शिष्य, ते इकडे प्रॅक्टिस करत असतात, त्यांनी बनवलेली आहे. तर आपण इकडे बघतोय खूप मोठी अशी अ, दादाची कार्यशाळा आहे. तर प्रत्येक मॉडेल दाखवणं शक्य नाही, पण जेवढं काही होईल तेवढं आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया.
चला आता आपण पुढच्या दादाच्या दुसऱ्या कार्यशाळेमध्ये आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय आपल्याला इकडे फायबर मॉडेल बघायला मिळतील सर्व प्रकारचे. त-, तसेच इकडे आपण बघतोय इथे स्वामी पण आहेत, स्वामींच्या मूर्त्या आहेत फायबरमध्ये. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकतात. अ, कॉन्टॅक्ट नंबर वे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि तुम्ही इकडे बघता त्या गणपतीची मूर्ती आहे खूप सुंदर अशी आणि ती पॅकिंग होते. इथे आपण बघतोय फायबरमध्ये सिंह बनवलेला आहे खूप सुंदर असा. तसंच इकडे फायबरमध्ये तुम्हाला लहान मूर्त्याही बघायला मिळतील, म्हणजे कारमध्ये किंवा ऑफिस डेस्कवरती ठेवण्यासाठी, अ, इकडे गणपतीच्या मूर्त्या उपलब्ध आहेत. इकडे आपण एक सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती बघतोय, एकदम, अ, रिलॅक, अ, रिलॅक्स पोजमध्ये बसलेली आपल्याला गणपती बाप्पांची इकडे मूर्ती बघायला मिळते खूप सुंदर अशी. आणि ही पण पूर्णपणे फायबरमध्ये आहे. या साईडला आपण बघतोय इकडे पूर्णपणे कलर काम चालू असतं, फायबरमधल्या मूर्त्यांना कलर काम देण्याचं इकडे काम चालू असतं. इथे आपण बघतोय की आताच याला बॉडी कलर दिलेला आहे या मूर्तीला आणि ती सुकवण्यासाठी ठेवलेली आहे. तर इकडे आपण, अ, कलरचे डबे, ब्रश वगैरे बघतो आहे. तसंच इकडेही काही मॉडेल्स आहेत ते ठेवलेले आहेत, कलर काम केलेलं आहे त्यांचं आणि म्हणजे बॉडी कलर मारलेला आहे त्यांना. इकडे आपल्याला लक्ष्मी मातेची, अ, कमळामध्ये बसलेली, अ, फायबरमध्ये छोटी मूर्ती बघतोय. तशीच बालगणेशाची इकडे मूर्ती आहे. तसंच स्वामी समर्थांच्या वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला फायबरमध्ये गणपती, अ, गणपतीच्या त्याच्या स्वामींच्या मूर्त्याही तुम्हाला फायबरमध्ये इथे उपलब्ध आहेत. आणि ह्या सगळ्या म्हणजे बॉडी कलर मारून ठेवलेल्या मूर्त्या आहेत. अ, तुम्हाला आता मी कलरच्या मूर्त्या दाखवतो.
तर आता आपण कलर झालेले फायबरच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांच्या पण आता प्राईज विचारूया. ही पहिली आहे ती
ही अडीच हजाराची आहे,
अडीच हजाराची. आणि किती इंच?
साडेचार इंचाची.
साडेचार इंचाची. ओके. ही सेकंड?
हो, ही पण साडेचार इंचाचीच आहे, अठराशे रुपये प्राईस आहे.
ओके.
वेलिंग चोवीसशे रुपये प्राईस आहे. भालचंद्र पंचवीसशे रुपये प्राईस आहे. रेस्टिंग गणेशा बावीसशे रुपये. स्वामी फोर पॉईंट फाय अठराशे आणि फाय पॉईंट फाय सत्तावीसशे.
सत्तावीसशे.
गजमुख पंचवीसशे रुपये आहे. राऊंड बेस पण बावीसशे रुपये आहे. पद्मासन चार हजार, वेलिंग अडीच हजार, सिंगल मोदक अडीच हजार, डबल मोदक अडीच हजार, विघ्नेश्वरसुद्धा अडीच हजार.
ओके. आणि या किती इंचाच्या आहेत?
या सर्व साडेचार इंचाच्या आहेत.
साडेचार इंचाच्या. ओके. आपण बघतोय खूप सुंदर असे आणि देखणं रूप आहे. आता ही
मयुरेश्वर दहा हजार प्राईज आहे.
ओके. आणि किती इंच आहे ही?
ही साडेसहा किंवा सात इंचाची असेल.
ओके.
गजानन ह्या मूर्तीची प्राईज नऊ हजार आहे.
ओके. आणि किती इंच आहे ही?
ही दहा इंचाची मूर्ती आहे.
दहा इंचाची ना. आणि मित्रांनो, आपण इकडे बघतोय दादाकडे पेंटिंग साठी माघी गणपतीसाठी ही प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्तीही आलेली आहे मंडळाची. तर जर तुम्हाला असे कलर काम वगैरे करून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसेलच. आणि तुम्ही इकडे बघू शकतात फायबरमध्ये तुम्हाला जर कायमस्वरूपी गण गणपती पाहिजे असेल घरी किंवा लग्नाच्या हॉलमध्ये वगैरे ठेवण्यासाठी साठी गणपतीची मूर्ती पाहिजे असेल फायबरमध्ये तर तीही उप उपलब्ध आहे. आणि ह्याच्यामध्ये हा पहिला मॉडेल आहे आणि हा दुसरा मॉडेल आहे पाटी. आणि जो पाटी आपण उभा बघतात आहेत, गणपतीची आपल्याला उभी मूर्ती दिसते ती फायबर मॉ मॉडेल आहे.
तर तुमच्या लग्न लग्नाचे हॉल वगैरे असेल किंवा बिझनेससाठी किंवा ऑफिसमध्ये वगैरे किंवा घरामध्ये ठेवण्यासाठी, बंगलोवरती ठेवायला, फार्म हाऊस वगैरेसाठी जर तुम्हाला गणपती बाप्पाची फायबरची मूर्ती पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही इकडे एकदा व्हिजिट करा. खूप सुंदर अशा मूर्ती आहेत.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.